स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं अकरावं जिल्हा अधिवेशन इचलकरंजी इथल्या समाज प्रबोधिनी इथं पक्षाच्या राज्य कमिटीच्या निरीक्षणाखाली उत्साहात संपन्न. सकाळी अकरा वाजता कॉम्रेड दत्ता माने यांच्या हस्ते झेंडावंदन झालं. त्यानंतर अधिवेशनाचं स्वागत प्रास्ताविक कॉम्रेड भरमा कांबळे यांनी केलं. अधिवेशनाचं कामकाज करण्यासाठी सुभाष जाधव, भरमा कांबळे आणि चंद्रकला मगदूम या तीन लोकांची अध्यक्षीय मंडळांची घोषणा केली. पहिल्यांदा अध्यक्षीय मंडळाच्या वतीनं श्रद्धांजलीचा ठराव मांडला गेला आणि अधिवेशनाचं उद्घाटन पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड सुनील मालुसरे यांच्या भाषणानं झालं. त्यांनी सांगितलं, आज देशात आर एस एस आणि भाजपचं सरकार गेली दहा वर्ष राज्य करतंय. देश प्रचंड कर्जबाजारी झालाय. देशावरचा कर्जाचा बोजा तिप्पट वाढलाय. कोविड काळापासून देशातले अनेक उद्योग बंद पडून कोविड काळापासून देशातले अनेक उद्योग बंद पाडून कोट्यवधी कामगारांना बेरोजगार केले. आज भाजपाला विरोध करायची ताकद फक्त कम्युनिस्ट पक्षातच आहे. दोन हजार तेवीसच्या पक्ष अधिवेशनात भाजपला रोखायचा निर्णय आपल्या पक्षानं घेतला. त्याला अनुसरून देशभर इंडिया आघाडीचा प्रयोग कॉम्रेड सीताराम येचुरी यांच्यामार्फत राबवण्यात आला. त्याला बऱ्यापैकी यश देखील आलं. म्हणून येणाऱ्या मदुराई इथल्या अधिवेशनात पुन्हा एकदा देशातल्या राजकारणाला काय कलाटणी द्यायची याचा निर्णय होणार आहे. त्यासाठी आपले कार्यकर्ते यांनी भाजपच्या धर्मांध आणि जातीयवादी राजकारणाला विरोध करण्यासाठी तयार राहावं आणि पक्ष बळकट करावा असं आवाहन करण्यात आलं. या अधिवेशनात गेल्या तीन वर्षाचा अहवाल पक्षाचे जिल्हा secretary comrade A B Patil यांनी मांडला. कामगार आघाडी, किसान आघाडी, महिला आघाडी, शेतमजूर आघाडीचे रिपोर्ट त्या त्या संघटना प्रमुखांनी मांडले. अहवालावर उपस्थितपैकी सतरा कार्यकर्त्यांनी सूचना आणि दुरुस्त्या मांडल्या. अहवाल एकमतानं मंजूर करण्यात आला. अधिवेशनात पाच वेगवेगळे ठराव मांडण्यात आले. यात सर्व धंद्यातल्या कामगारांच्या किमान वेतनाची प्रभावी अंमलबजावणी, महिलांवरील वाढत्या अत्याचारविरोधी कडक कायदे, शेतीमालाला उत्पादित खर्चाच्या दुप्पट भाव, शेतमजुरांसाठी केंद्रीय कायदा आणि स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करणं, गोवा नागपूर शक्तीपीठ मार्ग रद्द करणं, स्मार्ट मीटर सक्ती बंद करा वगैरे ठराव अधिवेशनानं टाळ्यांच्या कडकडाटात मंजूर करण्यात आले.
शेवटी पुढील तीन वर्षासाठी सतरा लोकांची जिल्हा कमिटीची एकमतानं निवड करण्यात आली. त्यात जिल्हा सेक्रेटरी म्हणून doctor Subhash Jadhav, comrade Bharma Kamble, A B Patil, Shivaji Magdum, Sada Malabade, Vikas Patil, Chandrakala Magdum, Mumtaz Haider, Amol Naik, Dinkar Admapure, Appa Parit, Vivek Godse, Mohan Giri, Ashish Chavan, Suresh Kurne यांचा समावेश करण्यात आला. या अधिवेशनाला पक्षाचे राज्य निरीक्षक कॉम्रेड उदय नारकर, राज्य secretary comrade M H Shaikh, comrade Ajit Navale, Kisan Gujar यांनी पुढील तीन वर्षात जिल्हा कमिटीच्या मदतीनं पक्ष कसा बळकट करायचा याचं अचूक मार्गदर्शन करत सर्वांना मार्गदर्शन केलं. शेवटी आभार नूतन सेक्रेटरी डॉक्टर सुभाष जाधव यांनी मांडून अधिवेशनाचा समारोप झाला.